केंद्र सरकारकडून आता तीन नवे विधेयक आणण्याची तयारी सुरू झाली आणि हे विधेयक जर आले तर देशाचे पंतप्रधान असतील, राज्याचे मुख्यमंत्री असो किंवा कोणतेही मंत्री असो, या महत्वाच्या पदावर असणाऱ्या नेत्यांना जर कोणत्या गंभीर गुन्ह्यात अडकताना आपण पाहिलं किंवा ते तीस दिवसापर्यंत अटक असलेले आपल्याला पाहायला मिळाले तर त्या नेत्यांची कुणाचीच हयगय केली जाणार नाहीये, त्यांचे पद देखील धोक्यात येऊ शकतं असे हे बिल्स येणार आहेत. तुम्ही बरोबर ऐकलं, जर हे विधेयक मंजूर झाली तर गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झाल्यास कोणत्याही मोठ्या नेत्याला आपलं पद सोडावं लागेल. चला तर मग जाणून घेऊया या विधेयकांचा सविस्तर तपशील आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतात. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. केंद्र सरकार आज म्हणजेच वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संसदेत तीन महत्वाची विधेयकं सादर करणार आहे. ही विधेयकं आहेत, पहिलं विधेयक तुम्हाला सांगतो, एकशे तिसावी संविधान दुरुस्ती विधेयक दोन दोन हजार पंचवीस. दुसरं विधेयक आहे जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस आणि तिसरं आहे केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. आता हे जे तीन विधेयक आणण्याचा प्रयत्न होणार आहे त्या तिन्ही विधेयकांचा उद्देश आहे भ्रष्टाचाराला आळा घालणं आणि गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झालेल्या लोकप्रतिनिधी प्रतिनिधींना त्यांच्या पदावरून हटवणं. आता या विधेयकांचा प्रस्ताव काय आहे ते देखील आपण जाणून घेऊया. जर पंतप्रधान, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, राज्याचे मंत्री किंवा केंद्रशासित प्रदेशांचे मंत्री यांच्यावर गंभीर गुन्ह्याचा आरोप असेल, म्हणजे ज्या गुन्ह्याला किमान पाच वर्ष किंवा त्याहून अधिक तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते आणि त्यांना सलग तीस दिवस जरी तुरुंगात किंवा कोठडीत राहावं लागलं तर त्यांना एकतीसाव्या दिवशी आपलं पद सोडावं लागेल. याचा स्पष्ट अर्थ असाच आहे की जर कोणी नेता गंभीर गुन्ह्यात अडकला आणि तीस दिवसांहून अधिक काळ तुरुंगात राहिला तर ती एकतीसाव्या दिवशी त्याचं पद धोक्यात येणार. आता तुम्ही विचाराल ही विधेयकं आणण्याची गरज का पडली? याचं उत्तर आहे सध्याच्या कायद्यांमध्ये गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झालेल्या नेत्यांना त्यांच्या पदावरून तत्काळ हटवलं जावं याबाबत कोणतीच स्पष्ट तरतूद आतापर्यंत नव्हती. उदाहरण घ्यायचं झालं तर दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केज केजरीवाल यांना कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी ईडी आणि सीबीआयने अटक केली होती. त्यांनी जवळपास सहा महिने तुरुंगात काढले, पण त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नव्हता. त्याचप्रमाणे तमिळनाडूचे मंत्री सेंथिल बालाजी यांना देखील मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक झाली होती. ते दोनशे एक्केचाळीस दिवस तुरुंगात होते, पण तरीही ते आपल्या मंत्रिपदावरती कायम होते. अशा घटनांमुळे कायदेशीर आणि राजकीय वाद निर्माण झाले. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने ही नवीन विधेयक आणण्याचा आता निर्णय घेतलाय. आता प्रत्येक विधेयकात काय तरतूद आहे त्याबाबत समजून घेऊया. म्हणजे जर आपण त्या विधेयकांची नावं ऐकली तर आपल्याला कळून जातं ते कुठे कुठे लागू होणार आहे. तर पहिलं विधेयक हे एकशे तिसावी संविधान दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस असं आहे. या विधेयकात संविधानाच्या कलम पंच्याहत्तर, कलम एकशे चौसष्ट आणि कलम दोनशे एकोणचाळीस ए ए मध्ये बदल करण्याचा प्रस्ताव आहे. सध्या संविधानात अशी कोणतीही तरतूद नाहीये की गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झालेल्या पंतप्रधान, केंद्रीय मंत्र्यांना किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि मंत्र्यांना त्यांच्या पदावरून काढून टाकता येईल. या विधेयकानुसार जर एखादा नेता गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली तीस दिवस तुरुंगात असेल तर पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती त्यांना पदावरून हटवू शकतात. विशेष म्हणजे जर पंतप्रधानांनी असा सल्ला दिला नाही तरीही एकतीसाव्या दिवशी संबंधित जो मंत्री असेल तो आपोआप हटवला जाईल. पंतप्रधानांसाठी देखील याच कायद्यामध्ये, याच बिलमध्ये कडक तरतूद आहे. जर पंतप्रधानांना गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली तीस दिवस तुरुंगात राहावं लागलं तर त्यांना देखील एकतीसाव्या दिवशी राजीनामा द्यावा लागेल. जर त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला नाही तर ते पंतप्रधान म्हणून एकतीसाव्या दिवशी काम करू शकणार नाही. पण जर कोठडीतून सुटका झाल्यानंतर त्यांना निर्दोष ठरवलं गेलं तर राष्ट्रपती त्यांना पुन्हा पंतप्रधान किंवा मंत्री पदावरती नियुक्त करू शकतात. आता दुसरं विधेयक आहे जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. आता नावामधूनच कळलं असेल की हा कायदा जो आहे किंवा हे जे बिल आहे ते कुठल्या राज्यासाठी आहे. या बिल अंतर्गत आपण पाहिलं तर जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना कायदा दोन हजार एकोणीस मध्ये सध्या अशी कोणतीही तरतूद नसल्याने की गंभीर गुन्ह्यामध्ये अटक झालेल्या मुख्यमंत्र्यांना, त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना किंवा त्या केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्यमंत्र्यांना हटवता येईल अशी कोणतीच तरतूद तरतूद नाहीये. मग या विधेयकात कलम चोपन्न मध्ये बदल करून अशी तरतूद केली जाणार आहे की जर मुख्यमंत्री किंवा मंत्री गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली या राज्याचा असेल तर तीस दिवस तुरुंगात जरी तो असेल तर त्याला देखील पदावरून हटवलं जाईल आणि हे स्पेशली जम्मू आणि काश्मीरच्या नेत्यांसाठी असणार आहे. पुढे असंच तिसरं विधेयक आहे केंद्रशासित प्रदेशासाठी जे आहे. सध्या केंद्रशासित प्रदेश कायदा एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये देखील गंभीर गुन्ह्यामध्ये अटक झालेल्या मुख्यमंत्र्यांना किंवा मंत्र्यांना हटवण्याची तरतूद नाहीये. या विधेयकात कलम पंचेचाळीस मध्ये बदल करून अशी कायदेशीर चौकट आता तयार केली जाईल, ज्यामुळे केंद्रशासित प्रदेशांमधील नेत्यांना गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झाल्यास तीस दिवसानंतर पदावरून हटवलं जाईल. आता या तीन विधेयकांचा परिणाम काय होऊ शकतो हे देखील पाहणं महत्वाचं आहे. ही विधेयकं संसदेत मंजूर झाली तर लोकशाही आणि सुशासनाला बळकटी मिळेल असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. सध्या केवळ दोषी ठरलेल्या लोकप्रतिनिधींनाच पदावरून हटवलं जाऊ शकतं.
पण या नव्या तरतुदींमुळे दोषी ठरायच्या आधीच म्हणजे फक्त अटक आणि कोठडीच्या तीस दिवसानंतरच नेत्यांना आपलं पद सोडावं लागेल. यामुळे भ्रष्टाचार आणि गंभीर गुन्ह्यांना आळा बसेल असं सरकारचा दावा आहे. या तीन विधेयकांबरोबरच केंद्र सरकार आज लोकसभेत आणखी एक महत्त्वाचं विधेयक सादर करणार आहे. ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालणारं हे विधेयक आहे. मंगळवारी मंत्रिमंडळाने या विधेयकाला मान्यता दिली आहे. या विधेयका विधेयकामध्ये पैशांवर चालणारे ऑनलाईन गेमिंग, त्यांच्या जाहीर जाहिराती करणारे कोणते व्यक्ती असतील किंवा कोणती पर्सनॅलिटी असेल, जे व्यक्तिमत्व आपण ऍक्टर म्हणून देखील पाहतो, असे कोणत्या जाहिराती करणारे व्यक्ती असतील आणि खेळांना या खेळांना प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्तींवरती कडक कारवाईचा प्रस्ताव या विधेयकाअंतर्गत असेल. या तीन वर्षापर्यंत या विधेयकांतर्गत तीन वर्षापर्यंत तुरुंगवास, एक कोटी रुपयापर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षेची तरतूद आहे. आता ही सगळी विधेयकं आज लोकसभेत सादर केली जाणार आहेत. त्यानंतर ती विचारासाठी संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवली जाणार आहेत. या समितीचा अहवाल आल्यानंतरच या विधेयकांवरती अंतिम निर्णय होईल. पण एक गोष्ट नक्की, ही विधेयकं मंजूर झाली तर राजकीय क्षेत्रात मोठा बदल घडू शकतो. तर ही होती केंद्र सरकारच्या या तीन नव्या विधेयकांबद्दलची सविस्तर माहिती. यामुळे भ्रष्टाचाराला खरंच आळा बसेल का, राजकीय नेत्यांवर याचा काय परिणाम होईल हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला या विधेयकांबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.